हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास एटचा जो सायन्सचा लेसन आहे तेरा नंबरचा, त्याचं नाव आहे बघा रासायनिक बदल आणि रासायनिक बंध. या लेसनला आपण आज इथे सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. इथे बघा सुरुवातीला काही क्वेश्चन्स दिलेले आहेत, प्रश्न दिलेले आहेत की बदलांचे वर्गीकरण करण्याच्या विविध पद्धती कोणत्या, भौतिक बदल व रासायनिक बदल यांच्यात फरक काय आणि पुढे दिलेल्या बदलांचे भौतिक बदल व रासायनिक बदल असे वर्गीकरण करा. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या लेसनमध्ये इथे बघणार आहोत. बघा, बदल कैरीचा आंबा होणे, बर्फ वितळणे, पाणी उकळणे, पाण्यात मीठ विरघळणे, हिरवे केळे पिवळे होणे, फळ पिकल्यावर सुगंध येणे, बटाटा चिरून ठेवल्यावर काळा पडणे, फुगवलेला फुगा फट्टदिशी फुटणे, फटाका पेटवल्यावर आवाज होणे आणि खाद्यपदार्थ खराब झाल्यावर आंबूस वास येणे. हे जे आहेत, ह्या ज्या क्रिया आहेत, ह्या ज्या क्रिया कशा आहेत की कैरीचा आंबा होणे. आता कैरी ही ग्रीन कलरची असते, हिरवी असते, कडक असते. तिचा आंबा झाल्यानंतर त्याचा काय होतो, कलर बदलतो. ठीक आहे. बर्फ वितळणे ही जी क्रिया झाली, कैरीचा आंबा होतो पण आंब्याची परत कैरी होते का, नाही. दुसरा आहे बर्फ वितळणे. आता बर्फ वितळल्यानंतर त्याचा काय होतो, पाणी होतो. पण हेच पाणी परत आपण आईस क्यूबमध्ये ठेवलं, त्या भांड्यात ठेवलं तर त्याचा काय होतं, थंड करायला ठेवलं तर परत बर्फ तयार होतो. म्हणजे आता या दोन्हीमध्ये बदल झालेले आहेत, पण हे दोन्ही बदल कसे आहेत, वेगवेगळे आहेत. ठीक आहे. आता याचा सर्व अभ्यास आपण इथे पुढे बघणार आहोत. हे असं का होतं? कोणत्याही रासायनिक बदल घट होताना मूळ पदार्थाचे संघटन बदलते व त्याच्यापासून वेगळे संघटन आपल्याला आलेले दिसते. वेगळे गुणधर्म असलेला नवीन पदार्थ मिळतो. एखादा बदल हा रासायनिक बदल आहे हे ओळखायचे कसे? बघा, यामध्ये आता खाली इथे अनेक असे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आता मी ह्याची एक्झाम्पल्स तुम्हाला खाली एक्झाम्पल्स बघूनच या सर्व प्रयोगांची जे आहेत ते एक्झाम्पल्स आपल्याला जे दिले आहेत, बदल जे दिलेले आहेत त्याचं इथं व वर्गीकरण करून सांगणार आहे. एका स्वच्छ काचपात्रात लिंबाचा रस घ्या. काय एक्झाम्पल दिले, एक स्वच्छ काचपात्रात लिंबाचा रस घ्या. चमच्यामध्ये दोन थेंब लिंबू रस घेऊन त्याची चव घ्या. आता चव आपल्याला कशी लागेल, आंबट लागेल. आता लिंबू रसात चिमूटभर खाण्याचा सोडा टाका. सोड्याच्या कणाभोवती बुडबुडे तयार होताना दिसतात, हो की नाही? पात्राजवळ कान नेल्यास आपल्याला काही आवाज ऐकू येतो का? आता बुडबुडे आल्यामुळे आपल्याला त्याचा चरचर चरचर आवाज ऐकू येणार. आता काचपात्रातील दोन थेंब द्रव घेऊन त्याची चव घ्या. सुरुवातीला लिंबू रसाची चव कशी होती, आंबट होती. तशीच ही चव चव होती का? वरील कृती स्वच्छ साहित्य खाद्यपदार्थ वापरून करायचे आहे असल्याने चव घेणे ही परीक्षा करणे शक्य आहे, अन्यथा चव घेणे ही परीक्षा करता येणार नाही. म्हणजे बघा, वरील कृतीमध्ये बदल घडून येत असताना जाणवण्यायोगी अनेक निरीक्षणे आढळतात. बुडबुड्यांचा रूपात वायू मुक्त होताना आपल्याला दिसतो.
पुढे काय म्हटले, हलकासा ध्वनी आवाज ऐकू येतो. ध्वनी ऐकू येतो म्हणजे आवाज ऐकू येतो हलकासा. खाण्याच्या सोड्याचे पांढरे स्थायुकण दिसेनासे होतात. मूळची आंबट चव कमी किंवा नाहीशी होते. यावरून त्या बदलात वेगळ्या चवीचा नवीन पदार्थ तयार झाल्याचे आपल्याला समजते. म्हणजेच काय झाले, वेगळ्या चव चवीचा पदार्थ तयार झाला म्हणजे वरील बदलाच्या शेवटी पदार्थाची चव वेगळी होती, म्हणजे त्याचे संघटन वेगळे झाले. ठीक आहे. याचा अर्थ असा की वरील बदलात मूळ पदार्थाचे संघटन बदलून वेगळ्या गुणधर्माचा नवीन पदार्थ इथे तयार झालेला दिसतो. आता गुणधर्माचा नवीन पदार्थ तयार झालेला दिसतो म्हणजेच लिंबू रसात खाण्याचा सोडा मिसळल्यावर होणारा बदल हा रासायनिक बदल आहे. काही वेळा रासायनिक बदल घडत असताना वेगवेगळी वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण निरीक्षणे जाणवतात व त्यावरून रासायनिक बदल झाल्याचे ओळखता येते.
फोन लावायचा होता.
आता पुढे बघा की रासायनिक बदल व शाब्दिक समीकरण. आता रासायनिक बदलाचं शाब्दिक समीकरण आपण कशा पद्धतीने लिहिणार, तर बघा की रासायनिक बदल घडताना मूळच्या द्रव्याचे रासायनिक संघटन बदलून वेगळे रासायनिक संघटन असलेल्या वेगळ्या गुणधर्माचा नवीन पदार्थ तयार होतात. रासायनिक बदल म्हणजे काय, सपोज आपण घेतली तर एक कैरी, ठीक आहे, एक कैरी हिरवी असते आणि तिच्यामध्ये रासायनिक बदल झाला तर ती का तिचा काय तयार होतो, आंबा तयार होतो. आता परत आंब्यापासून परत कैरी तयार होईल का, नाही. म्हणजे हा काय झाला, रासायनिक बदल झाला. आता हा बदल घडत असताना नवीन गुणधर्माचा जो नवीन पदार्थ तयार होतो त्याची आपली शाब्दिक इथं क्रिया, शाब्दिक समीकरण लिहिलं जातं. तर ते कशा पद्धतीने बघा, रासायनिक संघटनातील बदल नेमकेपणाने माहीत असल्यास रासायनिक बदलासाठी रासायनिक अभिक्रिया लिहिता येते. रासायनिक अभिक्रिया लिहिताना मूळच्या द्रव्यातील रासायनिक पदार्थाचे नाव व रास नाव व रासायनिक सूत्र तसेच तयार झालेला नवीन पदार्थाचे नाव व रासायनिक सूत्र यांचा उपयोग करतात. उदाहरणार्थ लिंबू रसात खाण्याचा सोडा मिसळल्यास घडून येणारा रासायनिक बदल हा लिंबू रसातील सायट्रिक आम्लामध्ये होतो व तयार होणारा वायू कार्बन डायऑक्साईड असतो व रासायनिक अभिक्रियेसाठी पुढील प्रमाणे शाब्दिक समीकरण लिहिता येते. बघा, सायट्रिक आम्ल म्हणजे आम्ल प्लस सोडियम कार्बोनेट म्हणजे आम्ल प्लस आम्लारी यांचे मिळून काय तयार होतं, कार्बन डायऑक्साईड आणि सोडियम सायट्रेट. आता कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू आणि सोडियम सायट्रेट म्हणजे काय, क्षार. ही उदासीकरण उदासीनीकरण अभिक्रिया आहे. आता बघा की हे जे शाब्दिक समीकरण लिहिलेले आहेत त्याबद्दलच बघा की एखादी रासायनिक अभिक्रिया लिहिण्यासाठी पहिली पायरी म्हणजे संबंधित पदार्थाची नावे वापरून शाब्दिक समीकरण लिहिणे ही होय. म्हणजे जो पदार्थ आपण सुरुवातीला वापरतो त्याचं नाव आपण सुरुवातीला इथे लिहायचं आहे आणि यात प्रत्येक नावाऐवजी त्या पदार्थाचे रासायनिक सूत्र लिहिले की रासायनिक समीकरण होते. म्हणजे त्या पदार्थाचं नाव न लिहिता त्याचं रासायनिक समीकरण आपण लिहायचं आहे. रासायनिक अभिक्रिया लिहिताना मूळचे पदार्थ डाव्या बाजूला तर तयार झालेले पदार्थ उजव्या बाजूला लिहितात आणि मध्ये बाण करतात. बघा, रासायनिक अभिक्रिया होताना जे मूळचा जो पदार्थ आहे तो इथे लेफ्ट साईडला लिहिला जातो आणि राईट साईडला जो तयार झालेला पदार्थ आहे तो लिहिला जातो आणि मध्ये बाणाचं साईन केलं जातं. या बाणाचे टोक तयार झालेल्या पदार्थाच्या दिशेला असतं. म्हणजे पदार्थ तयार झालेला आहे म्हणजे त्या साईडला बाणाचं टोक तयार लिहिलेलं असतं. या अभिक्रियेची दिशा दर्शवणारा हा बाण आहे. बाणाच्या डाव्या बाजूला लिहिलेले मूळचे पदार्थ म्हणजेच अभिक्रियेत भाग घेणारे पदार्थ होय आणि त्यांना अभिक्रियाकारक किंवा अभिकारक असे म्हणतात. म्हणजे डाव्या बाजूला, बाणाच्या डाव्या बाजूला जे पदार्थ आहेत त्यांना अभिक्रियाकारक किंवा अभिकारक असे म्हणतात व अभिक्रियेमुळे तयार होणाऱ्या नवीन पदार्थांना उत्पादित असे म्हणतात. म्हणजे बाणाच्या उजव्या साईडला जे पदार्थ तयार होतात त्याला उत्पादित असे म्हणतात. अभिक्रियेतील उत्पादितांची जागा बाणाच्या उजव्या बाजूला असते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा जो लेसन इथे लेसनला इथे सुरुवात केलेली होती त्यामध्ये आपण रासायनिक बदल इथे बघितलेला आहेत, एक्झाम्पल सहित रासायनिक बदल कशा पद्धतीने होतात. पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पार्ट टूमध्ये आपण इथे दैनंदिन जीवनातील काही रासायनिक बदल आणि नैसर्गिक रासायनिक बदल हे इथे बघणार आहोत. काही एक्झाम्पल्स आपण याचे बघूया आणि नैसर्गिक बदल, नैसर्गिक रासायनिक बदल जे आहेत ते इथे बघणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.